नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमच्यासाठी कॉर्न भेळ घेऊन आलेली आहे. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि एकदम चटकदार लागते. चला मग पाहूया साहित्य आणि कृती. इथे आपण अख्खा एक मका उकडून घेतलेला होता, त्याचे दाणे काढलेले आहेत. मका उकडताना कधीही अख्खा उकडावा, त्याचे दाणे काढून उकडू नये, नाहीतर त्या दाण्यांमध्ये खूप सारं पाणी खेचलं जातं. त्यानंतर मीठ, मिक्स मसाला, चाट मसाला, टोमॅटो, कांदा, लिंबू, कोथिंबीर, खारी बूंदी आणि बारीक शेव. अजूनही श्वेताज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशाच नवीन नवीन आणि छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. उकडलेला मका आहे. एकदम सोपी टेक्निक दाखवणार आहे दाणे काढण्यासाठी. कुठल्याही दोन उभ्या लाईन्स घ्यायच्या आहेत आणि त्याचे दाणे आपण आधी काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने मका पूर्ण गोल आपण ज्या पद्धतीने दाणे काढतो ते काढताना खूप वेळ जातो आणि मेहनतही घ्यावी लागते. आता आपण फक्त कोणत्याही उभ्या दोन लाईन्स क्लिअर करून घेणार आहोत. व्यवस्थित असे दोन लाईनीचे दाणे काढून घ्यायचे. इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित दोन लाईन्स मी क्लिअर करून घेतलेल्या आहेत. आता अंगठ्याच्या मदतीने फक्त अंगठा त्या बाकीच्या दाण्यांवर ठेवायचा आहे आणि अगदी सहजपणे तुम्ही दाणे काढू शकता. अगदी झटपट दाणे काढून होतात. अशा पद्धतीने संपूर्ण मक्याचे आपण दाणे काढून घेणार आहोत. मका नेहमी अख्खाच उकडावा, जेणेकरून त्या दाण्यांमध्ये पाणी घुसत नाही. तुम्ही जर दाणे काढून उकडलेत तर त्यामध्ये खूप पाणी खेचलं जातं आणि तो मका चवीला फार कमी लागतो. आपले छान दाणे काढून झालेले आहेत. आता आपण हे सर्व दाणे एका भांड्यात काढून घेणार आहोत. यामध्ये बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, मिक्स मसाला अर्धा चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, चवीपुरता मीठ. मी मका उकडताना थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मी आता अगदीच थोडं मीठ घालते आहे कांदा टोमॅटोसाठी. आणि लिंबू, लिंबाचा एक छान आंबटपणा येतो, त्यामुळे भेळची किंवा चाटची रेसिपी खायला खूप छान लागते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, लहान मुलंही पटकन करू शकतात. छान मिक्स करून झालं की त्यावरती खारी बूंदी आणि बारीक शेव घालायची आहे. इथे तुम्ही फरसाणचाही वापर करू शकता. कोथिंबीर.
कॉर्न भेळ केल्यानंतर शेवटला खारी बुंदी आणि शेव घाला, जेणेकरून त्याचा कुरकुरीतपणा भेळमध्ये तसाच राहील. कॉर्न भेळ तयार आहे. आता त्यावरती मी थोडीशी बुंदी आणि बारीक शेव घालून घेणार आहे. तुम्ही इथे फरसाणचाही वापर करू शकता. कोथिंबीर घातलेली आहे आणि आपली मस्त अशी कॉर्न भेळ खाण्यासाठी रेडी आहे. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.